शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलो आहेत आणि चेरमन साहेब आपल्यासोबत उभा आहेत. आज तिथं एक नंबर क्वालिटीच्या दावणीवर आलो आहेत चेरमन डेअरी फार्मवरती. तुम्ही म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. म्हशी बघा तुम्ही. एक नंबर टॉप क्वालिटीचा मुर्हा म्हशीचा दोन्ही जोडा विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही जोडा बघा. नमस्कार चेरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
तर कसं काय बाजाराचा?
बाजार खूप तेजीत आहे.
तेजीत.
कडक आहे बाजार, माल कमी आहे आणि चांगल्या मालाला थोडेफार पैसे लागतातच.
उन्हाळा कसं काय आता?
हा.
उन्हाळ्याची काय स्थिती?
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ना, या दिवसात कसं होतं, माल कमीच पडतो.
हा हा
दरवर्षी उन्हाळ्यात काय होतं, भाकडा तपासून म्हशी कमी येतात आणि लागल्या हिट असल्यामुळं तपासून म्हशी या दिवसात भरल्या जात नाही.
तर आता आपल्याकडे जोडा विक्रीसाठी
shortage येतो. आता या दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या म्हशी, प्युअर हरियाणाच्या पारड्या.
प्युअर हरियाणाच्या पारड्या, दुसऱ्या दुसऱ्या वेतात म्हशी आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर
म्हशी बघा, म्हशी म्हणजे म्हशी.
खाली झालेलं आहे काय?
एक खाली झालेली आहे, एक मांडीवर.
मित्रांनो, बघू शकता, एक खाली झाली, एक मांडीवरली म्हैस आहे. दोन्ही दोन क्वालिटीच्या म्हशी. हिला 4-5 दिवस बाकी आहेत. तुम्ही म्हशी बघा, एकदम आटोपशीर म्हशी चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. काय किंमत सांगितली?
1.25 लाख.
1.25 लाख.
खाली 31 लाख, 1,30,000.
हा हा
पण 2-5 हजार व्यापारात कमी जादा करावं लागत. तर तुम्ही म्हशी बघितल्या, चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य आहे, एक सुद्धा म्हैस फेल जात.
तर चेअरमन साहेब, हिचं काय सांगितलं?
तिचं 16 पिंट्या सोडली.
मित्रांनो, तुम्ही म्हैस बघा, एकदम पुऱ्या मापाची म्हैस आहे.
जबरदस्त खालचा ठेका बिका.
16 लिटर पिळून घ्यायची म्हैस आहे.
एक धार कमी नाही घ्यायची तर 16 लिटरच्या एक धार सुद्धा.
16 लिटर पिळायची.
बघितला आणि तिला अजून 8-10 दिवस टाइम आहे बघा.
तिला 10 दिवस टाइम आहे, बघू शकता मित्रांनो. आणि एकदम कवळी म्हैस आणि पुऱ्या मापाची म्हैस आहे.
आपले 8 दिवस बाकी आहे अजून तिला.
किती वेळ येतात ते?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
बघा तिची पगडी बिगडी हे बघा.
एकदम प्युअर मध्ये आहे.
आणि 16 लिटरच्या एक थेंब सुद्धा कमी नाही घ्यायचे. प्युअर प्युअर हरियाणाला
प्युअर हरियाणामध्ये एक नंबर गॅरंटी बघू शकते, एक धार सुद्धा कमी नाही पाहिजे.
एक धार सुद्धा कमी नाही घ्यायची. माझ्याकडे दोनदा पिळलेली ती.
आपल्या घरच्या गोठ्यावरची म्हैस आहे, बघू शकता. तर किंमत सांगा बरं याची.
हिची 1,35,000.
1,35,000 रुपये मित्रांनो, 16 लिटरच्या गॅरंटी, तिसऱ्या व्यातातली म्हैस आहे. आता दोन वेळा खाली झाली आहे.
आणि एक वैशिष्ट्य आहे, चेअरमन डेअरी फार्मची म्हैस 99% फेल जाते.
आता
त्यांनीच आपण म्हशी गॅरंटी देतो.
मित्रांनो, बघू शकता, गेल्या काही वर्षाचा अनुभव बाजारात आणि दूध व्यवसायातील अनुभव चेअरमन साहेबाकडे आहे, त्याच्यामुळे म्हैस फेल झाली.
मग हो, नमस्ते, काय चाललं? घ्या घ्या नाही.
तुम्ही
ही पहा ना. सोड रे भाऊ.
मित्रांनो, बघू शकता, आता ह्याच म्हशीचा लाईव्ह सौदा समोर सुरू झालेला आहे. म्हैस एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर चर्म सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
आपल्या याच्या व्यतिरिक्त आपल्या चेरमन डेअरी फार्मवर पण म्हशी अवेलेबल असतात.
हां हां
आपला कॉन्टॅक्ट नंबर घ्या, 8208702048.
चालेल.
बघा म्हशी. अय, वर रे भाऊ.